डॉक्टर गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर आलेली आहे. अनंत गर्जेच्या सीडीआरची पोलिसांकडून तपासणी ही पूर्ण झाली आहे. आज सीसीटीव्हीची तपासणी सुद्धा केली जाणार आहे. पोस्टमार्टम रिपोर्टची मात्र अजून सुद्धा प्रतीक्षा ही कायम आहे. अधिक जाणून घेऊयात, प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नंदकिशोर,
नक्कीच गौरी गर्जे यांच्या आत्महत्या प्रकरणात खरं तर पोलीस जे आहे ती तपास सध्या सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळते. anantgarje हे सध्या अटकेत आहेत आणि त्यांचा जो फोन फोन कॉल होता ते संपूर्ण फोन कॉल जे आहे ते पोलिसांनी तपासलेले आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण जे सीडीआर सीडीआर त्याची जी तपासणी आहे ती पोलिसांकडून पूर्ण झाल्याची माहिती आपल्याला मिळते. दुसरीकडे जर पाहायला गेलं तर त्यांची जी बहीण आहे आणि जो भाऊ आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, ते अद्यापही फरार आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर ज्या ठिकाणी anantgarje आणि गौरी गर्जे राहत होत्या त्या बिल्डिंगची खरं तर सीसीटीव्ही जी आहे त्याची तपासणी खरं तर केली जाईल. ती संपूर्ण सीसीटीव्हीचं फुटेज जे आहे ते पोलीस आज तपासणार आहेत. पीएमचा जो रिपोर्ट आहे तो सुद्धा अद्याप राखून ठेवलेला आहे. प्राथमिक जो रिपोर्ट आहे तो पोलिसांनी मागवलेला आहे, तो पोलीस पोलिसांना खरं तर डॉक्टरांनी दिलेला आहे. मात्र जो पूर्ण जो रिपोर्ट आहे, पूर्ण जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे तो अद्यापही राखून ठेवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पोलिसांकडून जी चौकशी आहे ती सध्या सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. दोन दिवसांची कोठडी जी आहे ती खरं तर anantgarje यांना दिलेली आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच नंदकिशोर, आता या शवविच्छेदन अहवालामधून सुद्धा नेमकं काय समोर येणार ते पाहणं महत्त्वाचं असेल.
गुरुवारी पुन्हा.
धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी.